खूप दिवसापासून ठरवले होते की सांबार आणि इडली बनवायची, तर त्यासाठी मी आधीच तयारी करून ठेवलेली आहे. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. येथे मी सांबारकरता डाळ आधीच लावून घेतलेली आहे आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि येथे मी इडलीचे बॅटरसुद्धा तयार करून ठेवलेले आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, इडली सांबार बनवायचे असेल तर आदल्या दिवशीच आपल्याला तयारी करावी लागते. येथे माझे इडलीचे बॅटर छान फ्लफी तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. जवळपास हे बॅटर 1 किलोचे आहे. आम्ही घरी 8 मेंबर असल्यामुळे आम्हाला एवढे बॅटर तर लागतेच. सांबार तयार करण्यासाठी टमाटर, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची सर्व तयार करून घेऊया. इडली आणि सांबार बनवायच्या आधी थोडा मी गॅस वट्टा स्वच्छ करून घेते. सांबार बनवण्याकरता येथे मी 2 छोटे छोटे कांदे, त्यासोबतच 2 टमाटर आणि कोथिंबीर भरपूर सारी कट करून घेतलेली आहे. तर चला मग सांबाराला फोडणी देऊया. सांबार रेसिपी व्हिडिओ बघायचा असेल तर मी कविताज किचन मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सांबार रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्की जाऊन सांबार रेसिपी जरूर बघा. सांबाराला छान उकळी आलेली आहे. आपला इथे इडली सांबार तयार झालेला आहे. आता फटाफट चला तर मग इडल्या बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे. हे 5 लेअरचं पातेलं आहे, त्यामुळे यामध्ये इडल्या बनवायला खूप सोपी जातात आणि खूप कमी वेळसुद्धा लागतो. हे इडली पातेलं खूप छान आहे. एका वेळेस आपल्या 20 इडल्या तयार होतात, त्यामुळे इडली पात्र मला हे खूप आवडते. इथे आपलं इडलीचं बॅटरसुद्धा रेडी झालेलं आहे. तर चला मग झटकेपट इडल्या बनवून घेऊया. सांबार शिजून रेडी झालेला आहे. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. इडली कशी करायची ते तर तुम्हाला सांगायची गरज नाही. इडलीचे बॅटर इथे तयार झालेले आहे आणि यामध्ये आता मी एक पुडी इनो घालत आहे. इनो घातल्यामुळे आपल्या इडल्या छान फ्लफी होतात आणि एकदम सॉफ्टसुद्धा होतात. आता थोडं पाणी घालूया. तुमच्याकडे जर इनो नसेल तर खायचा सोडासुद्धा तुम्ही यामध्ये थोडा टाकू शकता, त्यामुळे सुद्धा इडल्या आपल्या छान फ्लफी आणि सॉफ्ट होतात. इडली पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता सर्व इडल्या आपण इडली पात्रामध्ये टाकून छान शिजवून घेऊया.
एका कुकरच्या इडल्या आपल्या इथे रेडी झालेल्या आहे आणि मी दुसरा कुकरसुद्धा लावून घेतलेला आहे. दुसरा कुकर होतपर्यंत एक नजर दुकानामध्ये जाऊन बघते की कोणी आलं तर नाही ते. खूप काळोख पडलेला आहे. संध्याकाळचे कमीत कमी 7:30 वाजलेले आहे. सो येथे माझ्या सर्व इडल्या बनवून तयार झालेल्या आहे. आता एक गरमागरम इडली हॅपीला देत आहे. त्याला इडली खायला खूप आवडते, त्यामुळे सर्वात आधी त्याला इडली आम्ही दिलेली आहे. तो मोठ्या आवडीने इडली खातो. तुम्ही बघू शकता किती मस्त हा चव घेऊन इडली खात आहे. त्याला इडली खूप आवडते आणि मोठ्या आवडीने तो इडली खात असतो. असा आहे आमचा क्यूट हॅपी. येथे माझ्या सर्व इडल्या रेडी झालेल्या आहे. आता सर्वांना इडली सर्व करूया. सर्वांना खायसाठी इडल्या दिलेल्या आहे. आता मी सुद्धा इडली टेस्ट करून बघते कशी झाली आहे तर ती. इडली तर खूप गरम आहे, पण गरम गरम इडली सांबार खायचीच मजा वेगळी असते. इडली सांबार ही खूप टेस्टी झालेली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला ब्लॉग माझा कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू.